आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी करण्यात आली होती. यावेळी छत्रपती शाहू महाराज पुतळ्याजवळ नाकाबंदी करत असताना चारचाकी गाडीतून चौघेजण आले असता शहर वाहतूक पोलिसांनी त्यांना अडवून लायसन्सची विचारणा केली असता यावेळी त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांशी व पत्रकारांशी त्यांनी हुज्जत घातली. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करून गाडी जप्त केली व न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 3500 रुपयाचा दंड ठोठावलाय. इचलकरंजी शहरामध्ये 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरात जागोजागी नाकाबंदी करण्यात आली होती. काही जण दारू पिऊन गाडी चालवत असतात, त्यामुळे अपघात होऊन काही नागरिकांचा जीवही गेलाय. त्यामुळे 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी करत असताना शाहू महाराज पुतळा परिसरामध्ये एका बुलेरो गाडीमधून चौघे जण रात्री 1च्या सुमारास आले असता शहर वाहतूक पोलिसांनी त्यांची गाडी अडवली व लायसन्सची विचारणा केली. यावेळी गाडीतील असणाऱ्या एका युवकाने पोलिसांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. आम्हाला दारू पिण्यासाठी 5 वाजेपर्यंत राज्य सरकारने परवानगी दिली, त्यामुळे तुम्ही अडवणारे कोण, आम्हाला काय कायदा शिकवता, असा सवाल पोलिसांना केला. यावेळी तिथे पत्रकार बातमीसाठी शूटिंग करत असताना तिथे असणाऱ्या त्या युवकांनी पत्रकारांची दमदाटीची भाषा केली. पोलिसांनी या चौघांना ताब्यात घेऊन बुलेरो कार जप्त केली व त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने या चौघांना 3500 रुपयांचा दंड ठोठावलाय. दारू पिऊन गाडी चालवणे व पोलिसांशी हुज्जत घालणे या युवकांना चांगलंच महागात पडलं. गाडी पकडल्यानंतर पोलीस चौकीमध्ये चौघांना आणल्यानंतर रात्री गस्त घालत असताना कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी पोलिसांचं कौतुक केलं. ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस केल्यामुळे व चारचाकी चालवणाऱ्यांवर कारवाई केल्यामुळे त्यांचे कोल्हापूर पोलीस प्रमुखांनी कौतुक केलं व न्यायालयाने या चौघांना चांगलाच दणका दिलाय. त्यामुळे दारू पिऊन गाडी चालवणे, पोलिसांशी हुज्जत घालणे यामुळे या चौघांना मोठा दंड सोसावा लागलाय.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number 7276748003.